ओझरचे ग्रामपंचायतचे माजी सरपंच हेमंत भाऊ जाधव व माजी उपसरपंच धर्मेंद्र जाधव यांच्या वतीने नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप चौधरी यांना विविध समस्यांविषयी निवेदन देण्यात आलंय. ओझर नगर परिषद हद्दीतील विषय क्रमांक एक, मुंबई आग्रा महामार्गाजवळच्या जिल्हा परिषद शाळांच्या माधवराव बोरस्ते शाळेपर्यंत रस्ता होणेबाबत पावसाळ्यात शाळेच्या मुलांना उड्या मारत जावे लागते. मुले पडलेले असून त्यांचा हातपायांना लागलंय. पंचशील नगर व भीमगर्जना नगर येथील संरक्षण भिंत बांधली आहे, परंतु त्या ठिकाणी भर टाकली नाही, तेथे नाली तयार झाली आहे. भविष्यात काही घटना घडू शकते, तरी भर टाकून बुजविणे गरजेचे आहे. संविधान कॉलनी येथील रस्ते दुरुस्ती करण्यात यावी, खूप खड्डे झालेले आहेत. संघर्ष नगर येथील अंगणवाडी व स्त्री शौचालय येथे रस्ता होणेबाबत, मिलिंद नगर येथील बोरवेलचे इलेक्ट्रिकल स्टार्टर दुरुस्ती करण्याबाबत, भीमनगर, राजवाडा, श्रमिक नगर, सिद्धार्थ नगर, बाबासाहेब आंबेडकर नगर, रामजी नगर, आजीव्य तारा नगर, जाधव वस्ती, गंगापूर पाटाजवळचा लाईट पोलवरील बंद पडलेले आहेत, ते दुरुस्त करून चालू करण्यात येणेबाबत, मिलिंद नगर, अण्णाभाऊ साठे नगर चौक जवळील राजवाडा, संघर्ष नगर, भीमनगर, श्रमिक नगर, सिद्धार्थ नगर, बाबासाहेब आंबेडकर नगर, जाधव वस्ती, एरंडवाडी, रामाजीनगर तसेच अंगणवाड्या व महिला पुरुष शौचालय अतिशय मोठ्या प्रमाणात गवत वाढलेले आहे, तरी ते काढण्यात यावे व स्वच्छता करण्यात येणेबाबत सविस्तर निवेदन देण्यात आले. आठवड्यात कामे न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुर्डे, ओझर.